आता पुढे बोलूया रोल घ्या पाटील सर पाटील सर बारिशला डोला लाईट मामाला बोलू नका डॉक्टर बोलू नका सात दिवसामध्ये सर्वेक्षण करण्याचे व्यवसाय काय करता घरी फ्रीज वॉशिंग मशीन लॅपटॉप कम्प्युटर आहे का घरी कोणी राजकारणात उलट होत का किंवा आहे का आणि तुमच्या समाजामध्ये उलटा देण्याची प्रथा आहे का नाही आता तुम्ही घराचे प्रश्न विचाराल तर घर तर आहेच प्रत्येकाकडे नाही शिक्षण पण सगळे जण घेता शिक्षण घेताना कर्ज काढलेलं आहे मराठ्यांनी घर बांधतानाही कर्जच घेतलेलं आहे मराठ्यांनी त्यामुळे सगळं बांधलंय म्हणजे कर्ज घेऊनच बांधलंय शेवटी बांधलं जरी असल तरी शिक्षण केलं असेल तरी कर्जच घेऊन शिक्षण केलेत तुम्ही आणखीन काय वस्तू घेतल्या म्हणला तर कर्जाशिवाय घेतल्याच नाही विनाकारण तुम्ही कसल्याही आठ शर्ती घालू वाहन तर हे आहेत तर वाहनाचं कर्जच काढले मराठी वाहन घेताना पण म्हणजे आता कर्ज तर राम्या होतच म्हणजे आहोत तू म्हणजे वाहन घेतलंय आणि ते कर्ज न घेतलंय म्हणजे काय आम्ही सदन झालो असं नाही तरी पण आम्ही मागासच घेत कर्ज व्यवसाय व्यवसायासाठी जरी वाहन घेतलं तरी ते कर्ज काढूनच घेतलंय म्हणजे आम्ही मागास आणि सरकार जर असे प्रश्न मागास वर्ग विचारणार असेल तर हे सगळ्याकडे नाही मी जरा ते पूर्णच वाचतो एवढ्या मोठ्या विषयावर आपण स्वत वाचून उत्तर दिलेलं बरं राहील तुमच्या म्हणण्यानुसार मी आता सांगितलंय पण त्यांचे जे अर्ज आहे तोच मी बघतो पूर्ण वाचतो म्हणजे आपल्याला त्याच्यावर अधिकृत आणखी बस सकाळी बोलतोय ते असू शकते ना आता त्यांना कसं निकष लावले ते त्यांच्यावर ते अवलंब पण जे मराठ्यांना निकष लावले हे सगळ्यांसाठी पण असले पाहिजेत याला कायदा म्हणतात आणि लोकशाही म्हणतात हे सगळ्यांसाठीच असले पाहिजेत मराठ्यांनी कर्ज काढून घर बांधलं म्हणून तो मागास नाही म्हणून त्याला आरक्षण द्यायचं नाही असं नाही मराठ्यांकडे वाहन आहे त्याने कर्ज काढून घेतलं ते म्हणून मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही म्हणजे तो मागास नाही असं होणार नाही मग हे निकष तुम्हाला सगळ्याला लावावे लागणार आहे परंतु मी ते सगळे अधिकृत वाचतो आधी अधिकृत मग त्यानंतर आपण उद्या सगळ्या आणखीन याच्यावरती पिढ्यांना फार मुद्दा म्हणूनच आहे मराठ्यांसाठी जर वंशावळीच्या नोंदी सापडून मराठ्यांना आरक्षण देत नाही मराठ्यांचा ओबीसी मध्ये समावेश करत नाही कायदा पारित करायला नोंदी मिळाल्यात कायदा पारित होतो तरी करायचा नाही याचा अर्थ पहिल्यापासूनच आज नवीन नाहीये परंतु आम्ही आरक्षण मिळवणार ओबीसी याच्यावर मात्र आम्ही ठाम येत बावी तारखेला यांच्या लक्ष देईन मग वीस लोक काय होते धन्यवाद रोजच्या घडामोडी पाहण्यासाठी राजकीय दर्शन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून दाबायला